संध्याकाळची वेळ होती. संजय ऑफिसमधून थकून घरी आला. त्याला वाटलं की घरी जरा शांत वेळ घालवता येईल. पण दरवाजा उघडताच वातावरणात तणाव जाणवला. आई, सून ताठर चेहऱ्यांनी एकमेकांकडे न पाहता बसल्या होत्या. एकमेकांशी बोलणं तर दूरच. संजयला सगळं लगेच समजलं, पुन्हा भांडण झालं होतं. संजय दोघांवरही जीवापाड प्रेम करत होता. त्याच्या आयुष्याची दोन महत्त्वाच्या स्त्रिया, एक जी त्याला जन्म देणारी आणि दुसरी जी त्याच्यासोबत जीवनाचा प्रवास करणारी. पण या दोघींचं सततच कुरबुर, संशय, एकमेकांवर टोमणे आणि थेट बोलून झालेली भांडणं संजयचं मन पोखरत होते. कधी आई म्हणायची, तुझ्या बायकोला घराचं काहीच कौतुक नाही, मला विचारायलासुद्धा जमत नाही. तर कधी स्वप्ना, संजयची बायको म्हणायची, तुमच्या आईला वाटतं मी सगळ्या गोष्टीत चुकीचं करते, मी काहीच बरोबर करत नाही असं त्यांना वाटायचं. संजयच्या आईनं खूप कष्टानं त्याला वाढवलं होतं. पती लवकर गेल्यामुळे सगळा संसार तिनंच सांभाळला होता. ती स्वाभिमानी होती, थोडी जुन्या विचारांची, पण प्रेम करत होती. स्वप्ना शिकलेली, सुसंस्कृत आणि समजूतदार होती. पण तिला सतत चुकीचं समजलं जाणं, आईच्या टोमण्यांनी त्रास व्हायचा. एक दिवस भांडण इतकं टोकाचं झालं की स्वप्ना रडत म्हणाली, संजय, तूच ठरव, या घरात तुझ्या आईसोबत मला राहायचं की नाही. संजय सुन्न झाला. त्याला काहीच सुचत नव्हतं. संजय दुसऱ्या दिवशी आईला घेऊन मंदिरात गेला. शांतपणे आईला म्हणाला, आई, मला तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण मी तुझ्या आणि स्वप्नाच्या मध्ये सापडतोय. तुमचं भांडण मला संपवतंय. तू मला मोठं केलंस आणि आता स्वप्ना माझ्यासोबत जीवन जगते. तुम्ही दोघी जर माझ्यावर खरंच प्रेम करत असाल तर एकमेकींचं थोडं समजून घ्याल का? आई गप्प बसली. दुसऱ्या दिवशी संजयने स्वप्नाशीला ही बोललं, तिलाही सांगितलं की आईचा त्रास झालाच असेल.
पण तिच्या जागी तू असतीस तर तुलाही वाईट वाटलं असतं. एक दिवस तू पण आई होशील. स्वप्नाच्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवसानंतर भांडण थांबली असं नाही, पण दोघींनी बोलायचं शिकायला सुरुवात केली. कधी स्वप्ना आईला घेऊन बाहेर जायची, तर कधी आई स्वप्नासाठी एखादं आवडतं पक्वान्न बनवायची. संजयला समजलं, भांडण होत राहतात, पण संवाद ठेवलं की नातं टिकतं. घर म्हणजे चार भिंती नाही, ती असते समजुतीची वीण. मध्यभागी अडकलेला पुरुष तुटतो, जर त्यांच्या दोन प्रेमांच्या स्त्रियांनी एकमेकांवर समजून घेतलं नाही तर. धन्यवाद. तुम्हाला आमची स्टोरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.